नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 11. मी शरयू. किती वर्षानंतर आज माझी शिवा माझ्यासोबत एवढे छान बोलली. मी आधीही किती वेळा तिला भेटण्याचा प्रयत्न केला, पण मला पाहून ती आपली वाट बदलायची. खूप राग होता तिला माझ्याबद्दल, पण यावेळी मात्र तिच्या डोळ्यात मला कुठलाही राग दिसला नाही. आणि बोलणं किती समजदार. मी तर अगदी भारावून गेले ते तिचे बोलणे ऐकून. पण मला शाळेत भेटायला येऊ नको म्हणाली, मुली चिडवतात म्हणाली. आमच्यामुळे, खरं तर माझ्याचमुळे किती वाईट दिवस पाहायला लागले तिला. कशी फेस करत असेल हे सगळे प्रॉब्लेम. एवढीशी तर आहे माझी शिवा. तिला छातीशी घट्ट धरून घ्यावेसे वाटले, पण ती मी आवरले स्वतःला. पण वाटतं तिला आपल्या कुशीत घेऊन मनसोक्त कुरवाळावे, लाड करावा तिचा. येईल का ती माझ्या कुशीत? का नाही येणार? आणखी थोडा वेळ देईन मी. या वयात आईची किती जास्त गरज असते हे कळतंय मला. कदाचित म्हणूनच तिला माझी ओढ जाणवली असेल. किती छान बोलत होती माझी मैना. वाटत होतं तिचं ऐकतच राहावे. मित्रमैत्रिणींबद्दल, शाळेबद्दल अगदी भरभरून बोलत होती. पप्पाचा विषय काढला तेव्हा मात्र बोलायचे टाळले तिने. बरोबरच आहे ना, माझ्यापेक्षा तिचे पप्पा जास्त जवळचे आहेत तिला. विचार करून हृदयातून एक कळ निघते. मी जन्म दिलाय तिला, वेदना सहन करून. ती झाल्यावरही तिचं सगळं मीच केलं. माझ्याशिवाय थोडा वेळही राहायची नाही. आणि अनुरागला आमच्या दोघींसाठी वेळ तरी कुठे होता. मग मम्मा मम्मा करत सारखी माझ्या मागे असायची. दिवसभर आम्ही घरात नसायचो. मग मी घरी आल्यावर 2 मिनिटांसाठी नजरेआड होऊ द्यायची नाही मला. अनुराग यायचा तेव्हा बरेचदा झोपलेली असायची आणि तिची सकाळी उठून शाळेची गडबड असायची तेव्हा अनुराग नुकताच उठलेला असायचा. त्याच्या गालावर पप्पी घेऊन बाय करणे एवढीच काय ती दोघा बापलेकांची भेट व्हायची. तिची सगळी दुनिया मीच होते आणि आता अशी वेळ आली की मी तिच्या आयुष्यात कुठेच नाही. विचार करून त्रास होतोय. मी एक मोहाचा क्षण जपून ठेवण्याच्या नादात किती मोठ्या सुखांना, क्षणांना आयुष्यातून घालवले याचं गणितच लावता येणार नाही. का वागले मी अशी? फक्त माझाच गुन्हा आहे का यात, की अनुरागही तेवढाच जबाबदार आहे? किती आत्मकेंद्री झाला होता तो. त्याचे ऑफिस आणि तो, बस एवढंच विश्व होतं त्याचं.
माझ्याशी नीट बोलणं नाही की कुठे बाहेर जाणं नाही. मीही नोकरी करायची, मलाही टेन्शन असायचं. त्यात शिवण्याची जबाबदारी, तिचा दवाखाना, तिचे आजारपण, शाळा सगळं मीच बघायचं. आणि त्या बदल्यात त्याचे दोन प्रेमाचे दोन शब्दही नाहीत. कंटाळले होते मी. जीव गुदमरल्यासारखा वाटायचा मला. कधी कधी वाटायचं निवांत सुट्टी घेऊन कुठेतरी बाहेर फिरून यावे. पण त्याला काही बोलले असते तर त्याने धुडकावूनच लावले असते. म्हणून मी कधी बोलूनच दाखवले नाही. एकदा मात्र तो स्वतःच म्हणाला, बाहेर फिरायला जाऊया. मी रागाच्या भरात नाही म्हटले, पण एक दोन शब्दात मानलेच असते. पण त्याने पुन्हा तो विषय काढलाच नाही. मलाही वाटायचं कधीतरी त्याने माझी मनधरणी करावी. मान्य आहे, सतत तो कामात व्यस्त असायचा, पण महिन्यातून एक सुट्टी तो आमच्यासाठी घेऊ शकत नव्हता. बायको आणि मुलीसाठी महिन्यातला एक दिवसही काढू शकत नव्हता तो. एवढी साधी अपेक्षा होती माझी त्याच्याकडून. काय चुकले माझे? खरंच संसार सुरू होता का आमचा, की आला दिवस समोर रेटायचा? कसं तरी एवढंच सुरू होतं. आजही चांगले लक्षात आहे, मी आजारी पडले होते. 2 दिवस तशीच झोपून होते. तो मला दवाखान्यात जाण्याचा सल्ला देऊन ऑफिसला निघून जायचा, पण स्वतः त्याने दवाखान्यात नेले नाही. जेव्हा माझ्याने सहन झाले नाही तेव्हा मी स्वतःच दवाखान्यात जाऊन आले. मग काय फायदा होता या नात्याचा? बळजबरीने सोबत राहण्यात काय अर्थ आहे? आईला बऱ्याच वेळा सांगायचा प्रयत्न केला, पण तीही मला चार गोष्टी समजावून सांगायचे. अगं असतो शरयू एकेकाचा स्वभाव, आणि तूच पसंत केलेस ना त्याला. तेव्हासुद्धा असाच अबोल होता तो. आणि एवढी वर्ष संसार केलास ना, आता समोरचे दिवसही जातील. सोन्यासारखी मुलगी आहे तुम्हाला. आता भांडण वादावाद करून काही फायदा आहे का सांग मला. अगं पण आई, नात्यात थोडा तरी गोडवा असावा की नको? अनुरागला अजिबात वेळ नाही माझ्यासाठी. सारखं आपलं काम आणि काम. मीही नोकरी करते तरी घरातल्यांना वेळ देतेच ना. मला सांग, मी जर अशी कामात स्वतःला बिझी करून घेतले असते आणि घरी लक्ष दिले नसते तर त्याने सहन केले असते का? सगळ्या अपेक्षा माझ्याकडूनच का? मी वैतागत आईला विचारत होते. कारण बायकांनाच सहन करावे लागते आणि बायका सहन करतात म्हणून सगळे संसार टिकून राहतात. त्यांनी सहन करायचे बंद केले तर 90% संसार खात्रीने मोडून जातील. आपल्याला वरदान असतं बाळा ते. देवाने स्त्री फार विचार करून बनवली असेल. जेवढी ती नाजूक आहे तेवढीच कणखर आहे. अपार सहनशक्ती आणि संयमाचं वरदान मिळालंय स्त्रीला. आईने किती सुंदर शब्दात समजावून सांगितले होते मला.
अगं पण किती सहन करायचं सांग ना. हे बघ, तुम्हा दोघांचे भांडण होत नाही. तो तुझ्यावर कधी हातही उगारत नाही. कधी तुझ्या गालावर चार बोटं उमटवली त्याने? नाही ना. मग कुठल्या कारणामुळे तू त्याच्यापासून दूर होण्याचा विचार करतेस? हे बघ बेटा, जे काही वाद आहे ते दोघं बसून समंजसपणे सोडवा. अगं दोघेही उच्च शिक्षित आहात तुम्ही. आता आमच्यासारख्या अडाण्यांनी एवढी वर्ष सुखाने संसार केला. आमची काय भांडणं झाली नाहीत की वाद होत नव्हते. घर म्हटलं की भांडणाला भांडणं लागणारच. पण एवढ्या कारणासाठी संसार मोडायला लागले तर कसं निभायचं गं? पण आई, घुसमट होते गं माझी. एकदा त्याच्याशी स्पष्ट का बोलत नाहीस? जरा मोठ्या आवाजात आवाज चढवून बोल. कदाचित तुला काय हवं त्याच्या लक्षात येत नसेल. बोलल्याशिवाय त्याला तरी कसं कळणार गं? बरं, आम्ही बोलायचं म्हणतो तर तेही तू नाही म्हणतेस. आई परोपरीने मला समजावण्याचा प्रयत्न करत होती. लहान आहे का तो ज्या त्याला समजावून सांगायला? त्याला कळत नाही संसार काय असतो. आणि एवढी एकलकोंडेपणाची हौस होती तर लग्नच का केले? मी आईशी भांडत होते, पण हेच भांडण मी अनुरागसोबत का केले नाही? आईने मला जेवढे समजावून सांगू शकत होते तेवढे सांगितले. ती तरी आणखी काय करू शकणार होती? रात्री तो जवळ आला आणि मी रागाने त्याला दूर ढकलले तर तो गुपचूप दूर निघून जायचा. पण जरा म्हणून हक्क दाखवायचा नसायचा त्याला. तोही कामामुळे दमून असायचा आणि स्वतः त्याच्याजवळ जायला माझा इगो आड यायचा. पण संवाद साधण्याचे याशिवाय दुसरे कुठले चांगले माध्यम आहे का? मनासोबत शरीराचाही कोंडमारा व्हायचा नुसता. कितीतरी रात्री मी जागून रडत काढल्या, पण तो मात्र ढाराढूर झोपलेला असायचा. कधी कधी वाटायचं याच्या आयुष्यात दुसरे कुणी नाही ना, एवढा कसा हा बिझी? पण त्याच्या अबोल स्वभावामुळे कुणी त्याच्याशी जास्त बोलत नाही हेही मला चांगलेच माहीत होते. पण तरीही आमचे लव्ह मॅरेज आहेच की. मग त्याच्या आयुष्यात कुणीतरी आहे हा माझा संशयही वाढायला लागला आणि आमच्यातली दरी अजूनच खोल होत गेली. चुकले तर माझेही होते. मी एकदा त्याच्यासमोर आपलं मन मोकळं केलं नाही. भांडून आदळआपट का केली नाही? एक दिवस तो खूप आनंदात फोनवर बोलत होता. मला वाटलं त्याच्या गर्लफ्रेंडसोबत बोलतोय, कारण त्याच्या चेहऱ्यावर एवढा आनंद मी बरेच दिवसात बघितला नव्हता. मी किचनमधून त्याच्याकडे पाहत होते, त्यामुळे तो काय बोलतोय हे मात्र ऐकायला येत नव्हते. पण चेहऱ्यावरचा आनंद तिथूनही मला स्पष्ट दिसत होता. रागातच मी त्याच्याजवळ आले.
शरयू, अगं मंदारची ट्रान्सफर झाली आहे पुण्यात. तो येणार आहे इथे राहायला. अजूनही चेहऱ्यावर तेवढाच आनंद. हा त्याचा मित्र येणार आहे म्हणून एवढा आनंदी झाला. मला तर आश्चर्यच वाटले. कॉंग्रॅच्युलेशन्स, पण काय फायदा, मित्रासाठी वेळ मिळणार आहे का तुला? मी त्याला टोमणा मारत म्हणाले. अगं वेळ नाही म्हणून काय झालं, तो जवळपास असणार आहे हे काय कमी आहे, आणि जवळ असल्यावर भेटीगाठी होतच राहणार. मी तोंड वाकडे करून फक्त हुंकार भरला. आणि हो, त्याने माझ्यावर एक जबाबदारी टाकली. त्याच्यासाठी घर बघायला सांगितले. सध्या त्याला भाड्याने घर घ्यायचे आहे. आता खरंच याला त्याच्यासाठी घर पाहण्यासाठी वेळ मिळणार होता का? अगं मी सांगेन कुणाला तरी घर शोधायला. तुझ्या लक्षात आहे का एखादं? असेल तर सांग. पण मला मात्र त्याला कुठलीही मदत करायची इच्छा होत नव्हती, म्हणून मी नाही म्हणाले आणि किचनमध्ये निघून गेले. पण त्याने लगेच 2-3 जणांना फोन करून मंदारसाठी घर बघायला सांगितले आणि आमच्याच कॉलनीमध्ये थोड्या अंतरावर एक चांगला फ्लॅट त्याच्यासाठी मिळाला. घर बसल्या अर्ध्या तासात हे काम अनुरागने केले होते. पण तो फ्लॅट बघून येण्याची जबाबदारी मात्र माझ्यावर टाकली. त्याच्या बायकोच्या रूपात मला एक चांगली जवळची मैत्रीण मिळेल म्हणून मी ही मदत करायची ठरवली. तेवढाच मलाही विरंगुळा. पण मला काय माहीत होते, मंदारचे पुण्यात येणे माझ्या आयुष्याला एक कलाटणी देऊन जाणार आहे. माझे नीरस आणि कंटाळवाणे आयुष्य त्याच्या येण्याने इंद्रधनुच्या रंगाने भरले जाणार आहे. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.